मी सुनील चांदेरे, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे सहकार मंत्री आदरणीय दिलीपराव वळसे पाटील साहेब या दोन नेत्यांच्या माध्यमातून आम्ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं ज्या ग्रामीण भागातील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आहेत त्यांच्या सचिवांचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. आम्ही हा प्रश्न मार्गी लावत असताना सातत्यानं गेली दोन वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्ता ज्या वेळेला बँकेमध्ये दादांनी मला उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली तेव्हापासून तर आजपर्यंत आम्ही या प्रश्नाचा सातत्यानं पाठपुरावा केला. केडरचा प्रश्न हा पर प्रलंबित होता, त्यामुळे सचिवांचे पगार आणि त्यांचे पी एफ, त्यांची ग्रॅज्युएटी या सगळ्या बाबतीमध्ये अडचणी होत्या आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी आदरणीय दादांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला, वळसे पाटील साहेबांनी पुढाकार घेतला, आमचे चेअरमन प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर, आमची सर्व नेते मंडळी यांच्या माध्यमातून आम्ही दादा आणि वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून हा केडरचा प्रश्न सोडवल्यामुळं पुणे जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील जवळजवळ तेराशे अठ्ठावीस सोसायटी आहेत, पैकी बहुतांश सोसायट्यांनी त्या ठिकाणी सचिव नेमलेले होते. अगदी मोजकेच केडरचे सचिव राहिलेले होते. आज हा राज्य शासनाने निर्णय घेतल्याबद्दल राज्य शासनाचं त्याच्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब, माजी राज्यमंत्री दत्तामामा भरणे या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी हा निर्णय घेतल्यामुळं केडरचा सचिवांचा प्रश्न हा त्या ठिकाणी संपलेला आहे. महाराष्ट्राने हा जो निर्णय घेतला हा देशामध्ये त्या ठिकाणी सर्वांना अनुकरणीय असा आहे. केंद्रात देखील प्रधानमंत्री मोदी साहेब आणि सहकार मंत्री आदरणीय शाह साहेब हे देखील सहकारासंदर्भात अत्यंत सकारात्मक भूमिका घेत आहेत आणि त्यांना देखील हा राज्याने घेतलेला निर्णय आवडेल आणि देशभरामध्ये हा लागू होईल असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास वाटतो.